शांताबाई, सुनील काऊन नाही आणलं घरी? हा, सुनील घेऊन येते. सुनील आणलं असतं वनिताबाई, पण आम्ही तिघी जण इकडे बाहेर बसलो होतो, तर चला म्हटलं वनिताबाईले भेट देऊन द्या, तर आलो आम्ही. अन माई सून, चंद्रकलाची सून अन मंदा ह्या दोघी तिघी जणी संग संग होत्या. आता कुठं बसल्या न काय बसल्या त्याच्यावर काही लक्ष नाही माय, तर त्याच्यानं त्याले काही आणलं नाही मग. हा काय, तसं तर चांगलंच झालं शांताबाई, तुम्ही घरापर्यंत आल्या, मस्त आपली भेट झाली, गप्पा गोष्टी झाल्या. हा, चांगलं वाटलं मले तुम्ही घरापर्यंत आल्या. तर काय वनिताबाई, आ आता लग्नात येईन आम्ही, तुमच्या गावात येईन आणि घरापर्यंत नाही येणार काय भेट देवाले? हा, आता भेट देवाले तर यास लागन ना आम्हाले. आणि आता काय माहित बा कधी येणं होते, काय येणं होते. हो ते तर आहे, लय लय दिवस आपली भेटही नाही होत हो शांताबाई. तसं तर मोबाईलवर बोलणं चालूच राहते, पण मोबाईलमध्ये बोलणं आणि सामोरासमोर भेटणं हा वेगळीच मजा येते. नाही तर काय मग. कितीक दिवस आहे मग आता इथं नवरदेवाच्या घरी? आम्ही काय उद्याच्या दिवस आहे, मग परवा जाईन. अच्छा अच्छा, रिसेप्शन की करून जा नसन नाही? हो रिसेप्शन करून जाईन ना. तुम्ही नाही यान काय रिसेप्शन पार्टीत? आता रात्रीचा कार्यक्रम आहे, घरचे घरचे पाहुणे नाही नसन, दिवसाचा कार्यक्रम राहिला असता तर येते, पण रात्रीचा कार्यक्रम आहे तर काय होते मग? रात्रीचा कार्यक्रम आहे तर आम्ही नाही आहे काय? हा, आम्ही कसं राहून राहिलो तिथं? थंडीचे दिवस आहे म्हणा, मान्य करतो, पण आहे म्हटलं तिथं सोय, हातराले पांघराले, हा हाय ना सोय. हो येऊन जा मस्त, रात्रभर संग मग राहू तिथं, मुक्काम करू. नाहीतरी उद्या तर येईनच ना नवरीले घ्याले. उद्या तर येईन, पण माहित नाही आता कोणाकोणाले नेते मंगलाबाई तर. मले बलावाले येईन तर येईन बा, नाही तर जाणून बुजून थोडी येईन मी का मले न्या मले न्या, पोराचं घर पावाचं आहे. अशी कशी नाही येणार मंगलाबाई बलावाले? हा, लग्न तुयानं जुळलं म्हणजे आपल्या दोघीच्यानं जुळलं, आणि तुलेच बलावाले नाही येणार काय? भुलून जाईन काय? येते बलावाले येते, तुम्ही तयारी करून ठेवा आणि या उद्या. बरं ठीक आहे, पाहतो मग.
अरे यार रुपा, तू इकडे आली? मी तिथं म्हटलं किती वेळपासून पाहून राहिलो, कुठं गेली रुपा, कुठं गेली रुपा. हा चालत नाही काय म्हटलं गावाले, का तूही चालली नवरदेवाच्या घरी मुक्कामी?
येतो ना हो, येतो ना. आता शांता मावशी चाल म्हणे वनिता काकूच्या घरी, चाल इकडे भेट देवाले.
चाल ना मग, आपणही निघून जाऊ लवकर. चाल मग पटकन चाललो जाऊ म्हटलं. एक तर थंडी लागते मग गाडीवर, हा स्वेटर नाही ना दुपट्टा नाही म्हटलं.
तुम्हाला म्हणत होती मी का दुपट्टा घेऊन घ्या, कानाले बांधाले पाहिजे. नाही राहू दे, नाही राहू दे, हा आणाले पाहिजे होता ना.
बरं जाऊ दे, तुझ्याही जवळ स्वेटर नाही आहे, माझ्याजवळ स्वेटर नाही आहे. चाल म्हटलं पटकन चाललो जाऊ.
अन राणीले नेता काय रे सुनील?
हो मावशी घेऊन जातो ना आता, आजचं झालं ना म्हटलं लग्न, घेऊन जातो घरी.
राहू देता म्हटलं तिले, आ राहू दे, मी येईन तेव्हा घेऊन येईन तिले. आता लेकरं पाकरं आहे तर गमून राहिलं राणीले मस्त.
राहू द्या ना उद्याच्या दिवस, परवा तर येतेच मग ते. हा राहू द्या म्हटलं राणीले.
मले तर म्हणत होती येतो म्हणे बाबा मी.
हा काय, आणि मले तर म्हणे नाही आई म्हणे, मी नाही येत म्हणे, शांताजी संग येईन अशी म्हणत होती ते.
राहू दे म्हटलं सुनील, राहू दे, तिचं मन आहे तर. आ एक दिवसाची गोष्ट, उद्याचा दिवस, आजचा दिवस तर गेला, हा उद्याचा दिवस आणि परवा तर येतोच मग आम्ही सगळ्या जणी.
बरं ठीक आहे ना मावशी, राहू देतो मग. चालले जा ना तुम्ही बी म्हटलं, गाड्या भरू भरू चालले तुम्ही, एखादी गाडी पहा बसा ना चालले जा, मग जागा नाही भेटणार तुम्हाला.
काय बोलतो रे, गेले गाड्या?
नाही तर काय मावशी, आत्ता 4-5 गाड्या गेल्या ना, आता तुम्ही चालले जा, तुम्ही इकडेच आहे वाटते किती वेळच्या. अर्धे पाहुणे गेले म्हटलं, आता नवरी नवरदेव जावाचे आहे, बाकीचे पाहुणे गेले आणि तुम्ही आहे.
पाय ओ my, हा आपण इकडे गोष्टीच करून राहिलो अन बबिता मंदाकी गेली का काय काय माहित गड्या.
जावाचे असन मावशी, नाही तर फोन नसता केला काय, जावाचे असन.
तर चाल मग चंद्रकला, आपलीच वाट पाहत असन बाप्पा, नाही तर त्याही म्हणत असन कुठं गेली आई, कुठं गेली आई. हो शांताबाई चाल मग आपण जाऊ. हो हो चला मग वनिताबाई. चला ना शांताबाई, मी तिकडेच येतो म्हटलं, बसून देतो ना तुम्हाला गाडीत. हा तुम्ही माझ्या घरापर्यंत आल्या तर मी तुम्हाला बसून नाही देऊ काय? बरं चला मग चला.
चाल मग रुपा आपण जाऊ.
हो हो चला चला.
<laughs> माई मेघा चालली मला सोडून. माई लाडाची पोरगी चालली बाबा सासरी, कशी राहते तिथं काय नाही. मोठ्या फुलावानी वागवलं होतं माया पोरीले, कोणत्या गोष्टीचा त्रास नाही होता. आता सासरवाडीत कशी करन काय नाही.
आई तू रडू नको. हा तू अशी रडशील तर माय मन लागन काय मग तिकडे? हा पूर्ण मन तू यातच राहीन म्हटलं. मी चालली तर चांगल्यानं पाठव मले, हसत खेळत हाशी खुशीनं पाठव म्हटलं मले. हा नाही तर माय पूर्ण मन तुयामध्ये, मनोजमध्ये, बाबामध्ये राहीन. हा आता तुम्हाला मनोजले सांभाळ नाही म्हटलं. बाबा तुम्ही तोंड चिमून बसले काय? हा असे नाराज नका राहू म्हटलं.
काय करू मग बाई, आता रड नाही तर काय येईन. हा मै सोन्यावारी पोरगी चालली तू, काय करावं बाई मग. हा तू आम्हाला सोडून चालली म्हटलं, आता तू घरी नाही राहत, आम्हाला गमत नाही करमत नाही ना. आता तू तर लग्न करून चालली तर आमचं मन काय म्हणत असन, आमचं आम्हाला माहित.
अरे मनोज तूही रडून राहिला काय आता? हा तू तर शांत राह. आता तुले सांभाळ नाही म्हटलं, आई बाबाले लक्ष ठेवत जाय. हा नाही तर अभ्यासातच राहशील तू.
मेघा ताई ठेवन ना, आई बाबावर लक्ष ठेवन, मी सांभाळून देईल.
मंगलाबाई रडू नका म्हटलं. हा रडू नका, तेही लोक चांगलेच आहे, प्रेमळ लोक आहे म्हटलं, तिथं कोणता त्रास नाही आहे मेघाले. रडू रडू पाठवान काय तिले? हा जाऊ द्या ना चांगल्यानं हसत जाऊ द्या म्हटलं, तिच्या घरी चालली तर चांगल्यानं पाठवा. हा रडून राहिले तुम्ही सगळेचे सगळे, अशानं कसं होईन बापा? हा अशानं कसं होईन म्हटलं, काय घरीच ठेवायचं आहे काय पोरीले, पाठवायचं नाहीये? रडू नका मंगलाबाई, रडू नका म्हटलं, पोरीले काहीच दुःख नाही आहे म्हटलं तिथं. हा आता तुम्हाला माहित आहे तेही लोक चांगलेच आहे बिचारे. हा दोघही तुमचे निवई, पोरगही चांगला आहे. हा पोराचा तर कोणता त्रास नाही आहे. पाहिजा म्हटलं मेघाले, हा एकदम चांगल्या घरी दिलं तुम्ही, तुम्हाला पस्तावा नाही लागणार.
नाही तर काय मग, रडू नका तुम्ही, तिले कोणतंच दुःख नाही आहे म्हटलं तिले तिच्या सासूरवाडीत. हा चांगले लोक आहे ते, मनानं प्रेमळ आहे, समजून घेणारे आहे. हा चांगले लोक आहे म्हटलं दोघंही.
तेच म्हणून राहिली बापा, म्हटलं माई मेघा कच्च्या मनाची आहे. हा पटकन रडून देते. काही तिले कोणी बोलन तर तिले सांभाळून घेतलं पाहिजे. हा काही चुकलं तर तिले बोललं नाही पाहिजे, समजावून सांगितलं पाहिजे. शिकते ना ते, लवकर शिकते सांगितल्यावर. आता इथं घरी होती तर तिले कोणत्याच गोष्टीचा त्रास नव्हता. हा फुला फुलासारखं ठेवलं तिले, फुलासारखं वागवलं ना. आता तिकडे सासूरवाडीत चालली तर कसं होईन, काय होईन, कशी राहीन, हा मले तर टेन्शन आलं तिचं.
काही टेन्शन नाही घ्या लागत, चांगल्यानंच वागवते म्हटलं. हा उषाबाई चांगल्यानंच वागवते, पोरगी समजूनच वागवून तिले. हा तिले पोरगीच पाहिजे म्हटलं, सून नाही पाहिजे त्या घरात. हा पोरीवानीच ठेवून मेघाले. रडू नका रडू नका, चांगल्यानं पाठवा पोरीले. मंगलाबाई टेन्शन नको घेऊ म्हटलं. हा एकदम चांगले लोक आहे, प्रेमळ लोक आहे, तिले कोणत्याच गोष्टीचा त्रास नाही होणार. हा खरंच सांगतो, सुखी राहीन म्हटलं पोरगी. रडू नका बाबा, तुम्ही बी रडू नका, मनोज तूही रडू नको, आई तू पण नको रडू, नाही तर मग मी रडून देईन आता, पहिले सांगून देतो. मले रड येऊन राहिला तुम्हाला पाहून. मले म्हणत होती मी रडणार नाही रडणार नाही, आता कशी रडून राहिली. हा रडू नको रडू नको आई, मले तुमची आठवण येईन तर येईन म्हटलं मी तुमच्या भेटीले. मी काही नेहमीसाठी नाही चालली तिथं तुम्हाला सोडून. मनोज तूही नको रडू आता. अन मनोज येशील म्हटलं माया भेटीले, माया घरी येत जाशील, नाही तर भुलशील मला. भुलशील काय?
नाही नाही मेघाताई, नाही बोलणार मी. येईन ना तुझ्याही भेटीला येत जाईन मी, आठवण आली म्हणजे.
काय मंगलाबाई तुम्ही रडून राहिल्या, पोराले रडवलं, भाऊही रडून राहिले, आता मेघाले रडवा तुम्ही. चांगल्यानं जाऊ द्या तिले, चांगल्यानं जाऊ द्या. नीता येजू म्हटलं माया घरी, नाही तर बोलून जाशील. हा बोलशील काय मले?
नाही नाही मेघाताई, नाही भुलणार ना, येईन ना मी तुमच्या भेटीला येत जाईन.
मोठ्या आई येशील ना माया घरी? हो हो येईन ना मेघा, काहून नाही येणार, येईन येईन ना. तेच म्हटलं, नाही तर येशील नाही तू. हा तू या पोरीच्या गावाला जात जाशील पाहून बनान, माया घरी नाही येशील. येजो म्हटलं तू बी. हो हो मेघा येईन ना, तुझी मोठी आई बी येईन, मी बी येईन. हा येत जाईन ना मी दोघी जणी.
शांताराम भाऊ लग्नाला नाही गेले?
जाणार होतो पण नाही गेलो, इकडे पाहिजे ना वावरात. आता मस्त हरभरा आहे म्हटलं, कुडा लागते या एक दोन दिवसात, त्याच्यानं वानेर पाहा लागते.
हो वाने राहायचा लय त्रास आहे ना.
सुनील गेला मग आज लग्नाले?
हो गेले ना, दोघे जण गेले. येवाचेच आहे ना, आतापर्यंत तर येऊन झाले पाहिजे होतं, पण काय माहित येते का नाही येत, का मुक्काम करते.
येईन ना, येईन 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 म्हणत होता सुनील, जातो म्हणे काकाजी, आणि येईन म्हणे 6 वाजेपर्यंत वापस. तुम्ही काऊन नाही गेले कलाबाई? तुम्ही काऊन नाही गेल्या म्हटलं लग्नाले? झाले पाहिजे होतं.
बरं नाही आहे ना दादा मले, नाही तर गेली असती मी बी. बरं नाही वाटत, त्याच्यानं आराम करून राहिली.
असं असं.
चहा गी बनवू काय?
नाही नाही, चहा गी नाही बनवा लागत, चहा पिऊनच आलो म्हटलं, आता वावरात चाललो मी.
असं असं.
येतो मग.
हो या.
प्रीतीताई जाऊ द्या म्हटलं आम्हाला घरात, काहून उभे आहे तुम्ही? हा जाऊ द्या ना, आता काय राहिलं बा?
आता काय राहिलं म्हणजे? हा हे तर मेन आहे, पैसे पाहिजे म्हटलं आता आम्हाला. हा पैसे दे आणि जाय मग घरात, नाही तर आम्ही घरातच नाही जाऊ देत, पहिले सांगून ठेवतो.
पैसे कायले पाहिजे आता? हा आता तर सगळंच झालं, पूर्ण कार्यक्रम मी आटोपवलं. हा ना आता कायले पैसे पाहिजे म्हटलं, जाऊ दे ना. हा मजा कायले करून राहिली तू?
आम्हाला 2100 रुपये पाहिजे तर जाऊ देतो, नाही तर जाऊ नाही देत, पहिले सांगून ठेवतो. बाहेरच ठेवून म्हटलं तुम्हाला. हा दोघाले, हा बाहेरच झोपायला देईन आणि बाहेरच जेवण करायला देईन, पैसे नाही दिले तर घरात पाय नाही ठेवू देणार, पहिले सांगून ठेवतो मी. पैसे काढा तुम्ही.
2100 रुपये जास्त नाही झाले? हा 2100 रुपये म्हणून राहिले.
काय लय जास्त झाले? हा बाकीचे म्हटलं, बाकीच्या बहिणी 5-5 हजार ना 10-10 हजार घेते म्हटलं भावाजवळून. हा मग मी तर तेवढी नाही म्हणून राहिली, तुले 2100 पाहिजे म्हटलं. हा 2100 द्या आणि जा मग घरात. हा आता हे तुमच्यावर आहे, तुम्हाला बाहेर झोपायचं आहे का घरात झोपायचं आहे? हा का बाहेर थांबता काय तुम्ही? थंडीत थांबायचं असेल तर थांबा. हा मी थांबतो आणि तुम्हाला थांबायला लावतो, मग बाहेरच मुक्काम करू आपण घराच्या बाहेर, पैसे नाही दिले तर. मामा मामी पैसे पाहिजे आम्हाला, पैसे द्या पैसे.
तुले कायले पैसे पाहिजे हो बाई? हा भात का आणन ना तुझ्यासाठी, जलेबी चिवडा काय काय पाहिजे तर हा आणून देईन ना. हा देऊ काय 10-10 रुपये?
नाही नाही, 10-10 रुपये नाही पाहिजे, चिवडा जलेबी नाही पाहिजे. आई म्हणते 2100 रुपये पाहिजे, ते 2100च पाहिजे आम्हाला. तर आम्ही इथंच उभं राहतो, नाही तर मग पैसे नाही द्या तुम्ही तर. मामी पैसे द्या लवकर काढा, मामाजीले म्हणा पैसे द्या म्हणून.
<laughs> अमाय बाई, दे रे सूरज, दे म्हटलं आता तुझ्या बहिणीले पैसे, तुझ्या भासीले पैसे. हा दे, आडव्यात झाल्या म्हटलं रस्त्यावर. हो ना, देऊन दे, द्या लागते म्हटलं. हा द्या लागते, देऊन दे.
पैसे नाही आहे ना प्रीतीताई माझ्याजवळ. हा खरंच सांगतो, पैसे नाही आहे.
असे कसे पैसे नाही आहे? हाय पैसे तुझ्याजवळ, खोटा नको बोलत जाऊ, पैसे दे. तुमच्याजवळ आहे काय जी?
बाई मेघा, तुझ्याजवळ आहे काय पैसे? हो काकू, पैसे आहे ना.
पाय रे, नवरीजवळ पैसे आहे तर नवरदेवाजवळ बी पैसे राहिलेच पाहिजे. हा तिनं कसे पैसे आणले तिचेवाले? हा तुझे पैसे कुठे गेले म्हटलं? हा आम्हाला 2100 पाहिजे म्हणजे पाहिजे. आता तुम्ही डिसाईड करा, नवरदेव देईन का नवरी देईन. नवरीजवळ तर आहे पैसे, हा ते देवाले तयार आहे. हा ते देते 1000 रुपये, तू दे मला 1100 रुपये. हा 2100 रुपये होऊन जाते.
बरोबर आहे ना मग प्रीतीचं, दोघा मिळून देईन तर. हा लग्न केल्यावर कायले म्हणते दोनचे चार हात होणं. हा यालेच म्हणते, आता अर्ध अर्ध तर करावंच लागन तुम्हाला. घरातही तसंच आहे मग, अर्धे काम मेघा करन, अर्धे सूरज करन. हा दोघाले सांभाळून घेणं आहे. हा दोघाले आता दोघा मिळून घर चालवून आहे म्हटलं, नाही तर काय मग. देऊन दे सूरज, देऊन दे म्हटलं, एकच दिवस द्या लागते. हा रोज रोज मागतेत काय पैसे?
प्रीतीताई उद्या फोन पे मारन तर नाही चालणार काय? उद्या देऊन देईन ना मी.
नाही नाही, उद्या नाही ना परवा नाही. हा आजचं आजच, उद्याच उद्या. हा उद्याच उद्या भुलला गिल्ला तर तू. हा सांगता नाही येत, रात्रभरात पलटून जाशील, त्याच्यापेक्षा जाऊ दे ना, आजचे आजच दे मला, उद्याच नको सांगू. हा मेघा तर देवाले तयार आहे, नवरीनं पैसे दिले तर मी नवरीला घरात पाठवून आणि तुला बाहेरच झोपन. हा सांगणं सरळ आहे, नाही तर मग नवरी जर 2100 रुपये देत असेल तर दोघांनाही पाठवतो मग.
बरं घेऊन घ्या ना तुम्ही 2100 रुपये घेऊन घ्या आणि जाऊ द्या आम्हाला. पाय आत्तापासून नवऱ्याची फिकर आहे म्हटलं तिले. हा कशी हुशार आहे मग मेघा, पाय बरं. हा देतो म्हणते मी, तयार आहे म्हणते. बरोबर आहे ना मग मेघाचं, बरोबर आहे. हा नवऱ्याची साथ दिली पाहिजे. हा चांगल्याही गोष्टीत वाईट गोष्टीत, हा कशी परिस्थिती राहते, चांगले दिवस राहो वाईट दिवस राहो, हा दोघे जण एकामेकाचा साथ देत जा. हो एकामेकाचा साथ द्या, मस्त चांगल्यानं संसार करा. आता पहा म्हटलं उषाबाई तुमची सून हा चांगली आहे ना मेघा, मी देतो म्हणते 2100 रुपये.
हो हो शांताबाई चांगली आहे ना माई सून, चांगली आहे सून. कायले माई पोरगीच झाली आता माया घरी आली तर. पोरीची कमी होती म्हटलं आता माया घरात, आता मेघा आली तर मेघाले मी सून मग समजून नाही वागणार तिच्या संग, माया पोरीसारखं ठेवन. आ
हो हो पोरीसारखं नाही तर काय मग, दुसऱ्याची पोरगी होय तर मग काय सूनच समजाव काय तिले, आपल्याच पोरीसारखं वागवा लागते.
नाही तर काय मग. देऊन दे सूरज, देऊन दे म्हटलं आणि चला घरात. हा लय वेळचे उभे आहे बाहेर.
बरं बरं ठीक आहे आई, देतो ना देतो. किती देऊ मग प्रीतीताई, देऊ काय 500 रुपये?
आत्या पाय म्हटलं 500 रुपये म्हणून राहिला सूरज. हा 500 रुपये देतो म्हणते. आता तुला आखरी डाव मी 2100 रुपये मागतो, नाही तर तू हे पूर्ण इस्टेट मी माझ्या नावावर करून घेईन. हा आता मामाजीले म्हणून चला तुम्ही माझ्या घरी राहा, मी तुम्हाला पोचतो आणि पूर्ण जायदाद माझ्या नावावर करून घेतो.
<laughs> असं आहे का लेकाले? नाही बा, जायदाद गी नको घेऊ. हा घरदार पाहिजे ना, मी कुठं राहीन? देतो तुले, तू 2100 रुपये घेऊन घे.
काढा मग पैसे काढा.
आरतीचं ताट नाही बनवलं काय व मंदा अशा? आरतीचं ताट गीट तानावं स्वागत कराले, आरती ओवाळाले. हो ना
बनवून ठेवलं ना मावशी आरतीचं ताटगी, ओके आहे म्हटलं, म्हणूनच तर आम्ही पहिल्या गाडीत आलो. हा आम्हाला माहीतच होतं नवरी नवरदेवचं स्वागत करा लागन म्हणून. Welcome नाही करा लागत काय नवरी नवरदेवचं, माहित होतं आम्हाला, सगळी व्यवस्था करून ठेवली आम्ही.
अच्छा अच्छा, चांगलं काम केलं ना मग.
चला मग आज आली बा नवरी घरी. चला आजचा व्हिडिओ इथंच थांबू, भेटू उद्याच्या नवीन भागात. धन्यवाद.